Thank you म्हणायचं. हां, अशी तुला काय म्हणायचं आहे?
Happy birthday.
Happy birthday to you.
स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचं विशेष म्हणजे काय की आज कावेरीचा वाढदिवस आहे आणि कावेरीच्या वाढदिवसानिमित्त तिला आज पहिल्यांदा शुभेच्छा पण दिलेल्या नाहीत, कारण 12 वाजलेले आहेत दुपारचे आणि शुभेच्छा पण दिल्या नाहीत, कारण मी सकाळी 6:30 वाजताच घरातून निघालो होतो ड्युटीला, शनिवार असल्यामुळं. आणि आजचा दिवसभरात तिचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर काय काय प्लॅनिंग होतं आहे तर बघत राहा कंटिन्यू. आता मी चाललो आहे ड्युटीवरून रूमला जातो. रूमला गेल्यानंतर तिला मी विश करणार. तर आज दिवसभरामध्ये तिच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला तिला सरप्राईज द्यायचं आहे. तर बघूया काय काय होतं आहे आपल्याकडनं तरी करूया. मी आता बेलवंडीत पोहोचलेलो आहे, कारण मी बेलवंडीमध्ये राहतो आणि ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी मी आता पोहोचतोय आमच्या दूधवाल्याचं. मी जाते अस्मिताला घेण्यासाठी बालवाडीमध्ये आणि आमच्या जाधव सरांचं पण एक काम आहे त्याच ठिकाणी. तर कामात दोन्ही कामं होऊन जातील. तुम्हाला अस्मिताची अंगणवाडी पण दाखवतो. हे बघा अस्मिताची अंगणवाडी. जाधव सरांचं आहे काय? एकनाथ जाधव.
हा, मी बोलतोय, बोल.
अस्मिताच्या शाळेत चाललो आहे. अरे बाप, हा ना, हे लक्षातच नाही आलं.
हा, ते आहेत कमी आहे.
आहेत का मुलं?
आहे का अस्मिता? हां.
डबा द्या तुझा डबा, बाटली, पाटी. कार्यक्रम आहे ना आमच्या इथं आज. वर्ष श्राद्ध आहे ना चुलतीचं आमच्या. हा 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 हा. ते तिथं त्रास देईल म्हणलं, त्याच्यामुळे म्हणलं आणून सोडा, म्हणलं नेता येईल परत.
यायचं का? सगळं घेतलं ना?
पलीकडच्या वस्तीवर वर्ष श्राद्ध नाही होय. पलीकडच्या अण्णांच्या यायचं.
काय बाकी होतं का? काही नाही ना एवढं विशेष? हां.
कुठे? पप्पा, शिशा होती.
हां. हा का? बस. थांब हं.
कुठं जायचे आपल्याला?
तुला माहिती आहे का तुला कोणी सोडलं?
मम्मीने.
हां, मम्मीने सोडलं का? खाली चप्पल काढ, खराब होती.
कुठं जायची आहे?
हां.
कुठं जायची आहे?
आज मम्मीचा वाढदिवस आहे ना, माहिती आहे का? विश केलं का मम्मीला? विश केलं?
हा.
काय सांगितलं?
हॅपी बर्थडे मामा.
म्हटले का खरंच? बरं, आता आपल्याला मम्माचा बड्डे साजरा करायचा आहे, सेलिब्रेट करायचा आहे दिवसभर. हां, तर मम्माला आता आपण शाळेत गेलो का, ते आपण रूमला गेलो का, मम्माला परत सांगायचं मम्मा हॅपी बर्थडे. हां, चालेल मग पादी.
पप्पा, चौकी
आज काय शिकवलं?
लोटी खाऊन जा.
आज काय शिकवलं तुम्हाला?
अननसाच्या मग.
मोबाईल पकड, मोबाईल पकड. मित्रांनो, ट्रॅफिक लागलेली आहे, बघू शकता. इथं बस स्टँड आहे आणि बस स्टॉप असल्यामुळं गाडी थांबते. रस्ता चिवळ असल्यामुळं दुसरी गाडी क्रॉस होत नाही. बस स्टँडच्या समोर आम्ही राहतो. बघा. अरे अरे अरे, आज काय शिकवलं अस्मिता, सांग बरं. आज काय शिकवलं बेटा? हां, कुठं गायब झाली? हा, लपते लपते लपते. आज मम्माचा वाढदिवस आहे ना? बघा, गाडी निघाली. हं?
पप्पा, ते बघा, सगळे मला चालत जातात.
हां.
पप्पा, माझ्या मम्मी, माझ्या वाढदिवस कधी आहे?
हो. आपण तुझा वाढदिवस का?
बोलून.
बलून.
खूप अडचण आहे ना.
पावसात चाललं.
हे बघा, इथे आम्ही राहतो है ना बेटा. पिवळी बिल्डिंग दिसते, व्हाईट आणि पिवळ्या कलरची बिल्डिंग. आरो बघ, आरो आरो खेळतो.
Hello hello hello.
चला अस्मिता, पप्पांचा डबा घेऊन चालली है ना. बघा कशी काम करते आमची अस्मिता. हो बापरे.
आता परदेशी ना. परदेशी. Happy birthday.
Happy birthday.
डब्बाला जड झाले.
माझं तिथं काम होतं पोलीस स्टेशनच्या समोर ना, ते जाधव सरांचं काम होतं आणि त्या कामानिमित्त गेलो होतो. म्हटलं चला हिला घेऊन जाऊ. चला, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा
सकाळपासून आता शुभेच्छा दिल्या बापासनी.
मग आता मी आता तर आलो शाळेतून.
हा मग काही.
हा? आणि मी जेव्हा जागा होतो 6:30 वाजता शाळेतून, शाळेत गेलो तर तू झोपेलाच होती.
हा मग काही झोपेत नाही देत असं.
हा? हम्म?
झोपेत नाही देत नाही असं.
पण मग म्हटलं कशाला डिस्टर्ब करायचं नाही का.
नाही डिस्टर्ब. तिला कुठं जायचं रे शाळेत?
पर पुन्हा एकदा वाढदिवसाची पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आपल्याला 2 वाजता पिक्चरला जायचंय. हा. जायचं ना पिक्चरला बेटा? हा, चला मग आपण जेवण करू आणि मग आवरायला सुरुवात करू.
जेवण मी बनवलं नाही, ते म्हणे उपवास आहे.
अरे हा, उपवास आहे, उपवास आहे आज नाही का माझा. तर आता वाजले 12, 12 वाजून गेलेले आहेत ना. आणि कावेरीला सेलिब्रेट पण केलंय वाढदिवस, हा, दुपारी 12 नंतरच.
हम्म.
पण व्हॉट्सअपला केला होता मेसेज बरं का मी. हां, व्हॉट्सअपला मी मेसेज केला, स्टेटस ठेवलेला आहे, तुला मेन्शन पण केलेलं आहे.
हा मग काय?
हा, त्याच्यामुळं मग आता चुकीत काय मला सापड भरायचं नाही. बायकोचा वाढदिवस विसरणं म्हणजे खूप कठीण आहे बरं का, आहे ना आशू? चला तर मग आपण आता फ्रेश होऊ आणि आपल्याला मूवीला जायचं आहे, पिक्चर बघायला जायचं आहे. जायचं ना? हां, चला तर बघत राहा कंटिन्यू. तर मित्रांनो, आमच्या दोघांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही कुठे जाणार आहे बेटा? आता कुठे पिक्चर पाहायला?
पाहिलं.
कोणता पिक्चर आहे?
<laughs> बघा, ती छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणते, पण आम्ही या अगोदर पण एकदा पिक्चर पाहायला गेलो होतो ना, आपण सिनेमा बघायला गेलो होतो ना, तेव्हा तो छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित संभाजी महाराजांचा चित्रपट होता, तर तो बघायला गेलो होतो. आणि आता आम्ही चिऊच्या, आमच्या आशूच्या मम्मीच्या वाढदिवसानिमित्त मूवी बघायला जातोय. कोणता मूवी तो तुम्हाला मी पुढे कंटिन्यू दाखवतो. हो ना? जायचं ना नक्की?
हा, ते बघा.
काय काय?
तिकडे बघा का?
हां, चालेल चालेल मग चला तर बघत राहा पुढे काहून नाही ग.
ते बघा.
चला तर बघत राहा कंटिन्यू.
टाटा.
Bye bye. <laughs> चला तर आमची अस्मिताची अजून मजा बघायची असेल तर कंटिन्यू करत राहा ब्लॉग, है ना?
ते बघा फुल, ते बघा.
आमची अस्मिता कशी दिसते?
क्यूट आहे ना?
क्यूट आहे ना? हा, ती स्वतःच म्हणते क्यूट आहे ना. आहे का क्यूट? असेल तर कमेंट करा.
ते बघा फुल.
ठीक आहे, चाल बाय बाय कर.
टाटा.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय मूवी बघण्यासाठी आणि हे बघा पावसाचं वातावरण झालेलं आहे आज.
ते बघा.
अस्मिता काय दाखवते, काय दाखवते बेटा?
ते बघा कुट्टू.
हा कुत्तू.
कुट्टू. डॉगी.
बघा अस्मिता डॉगी दाखवते. हा, हे बघा
टाटा.
अस्मिता, तू डॉगीला खूप घाबरते ना?
नाही.
हा, मला माहिती आहे तू खूप घाबरते.
नकली डॉगीला नाही घाबरत.
हा, घाबरते घाबरते.
अशी डॉगीला घाबरते, नकली डॉगीला नाही घाबरत.
हा, ते भुंकतात तेव्हा घाबरते का नाही?
ते ना एका प्रकारनं मी अशी बघ.
हा का? आपण कुठे चाललो असू?
मूवी बघायला.
मूवी बघायला. तुला आवडतं का मूवी? हा, झोपणार नाही ना थिएटरमध्ये? हा, काय सांगेल तुझं, झोपून जायला बसणार तू.
नाही, खोटं बोलतात.
<laughs> मम्मी का बेटा? बर्थडे गर्ल पाठीमागे बसलेली. बर्थडे गर्ल हाय कर. बर्थडे गर्ल, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. <laughs> चला तर बघत राहा कंटिन्यू.
ते बघा.
आपण काष्टीत आलेलो आहे आता. इथूनच गाडी वळवावं लागणार आहे. तर आहे का फिरून, जास्त फिरून यावं लागेल.
बघा, काष्टीचं SR cinema आणि SR सिनेमाला आम्ही जातोय आता, पोहोचतोय, काही क्षणातच पोहोचतोय.
कोण बाबा?
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे SR cinema Saiyaara movie बघण्यासाठी.
Horse by horse.
ते बघ हॉर्स. चला लवकर चला, 3चा शो आहे आणि 3 वाजून गेलेले आहेत. अशी तुझे मित्र बघ, अशी तुझे मित्र बघ, हे बघ खेळतायत गार्डन मध्ये, बघितले का? चला पतंग बघ, पतंग. चला.
फॉर्म हो गया और आधार कार्ड भी। अभी सिर्फ नंबर का इंतजार करना है ना?
Come on guys, come on. क्या बात है ये जिम जाके आए क्या? भाई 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 क्रिश क्या कर रहे हैं आप? उसका नाम निकाल रहा हूँ जिससे यही करता है। What the hell is wrong with you, dude? I compose, I sing.
काय पाहिजे तुला? चिप्स.
तुम्ही असे वाया घातले.
Thank you. बेटा.
याच्यात थोडे.
काय कर बघा कशी खाते. हा, कधी खाल्लंच नाही का?
ते दाखव, त्याच्यात दाखव ना काय.
काय तुझ्या काय बेटा, काय चिप्स त्याच्या.
चिप्स. म्हटलं जाऊ दे, बर्थडे सगळे मध्ये झाले, म्हटलं जाऊ दे, काय श्रावण धरायचं.
आपल्याला या हॉटेलला जेवण करायचं.
अं? आवाज नाही येत ग.
फायनली आपण मूवीज बघून आता श्रीगोंद्याकडे हा रस्ता जातो आणि श्रीगोंद्या रस्त्यावर अनन्या हॉटेल आहे. त्या हॉटेल आम्ही जेवणासाठी म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी थांबलेलो आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो, जो मूवी बघितला तो लव्ह स्टोरीवर होता, छान होता. आणि मूवी बघितलं आणि थोडेसे आमच्या अस्मिताचा वाढदिवस आहे, तर अस्मिताच्या वाढदिवसानिमित्त एक ड्रेस घेतला म्हणून आम्हाला तिथं उशीर झाला काष्टीमध्येच. आणि अस्मिताचं खूप चालू होतं की पप्पा मम्मीचा वाढदिवस हॉटेलला साजरा करायचा. तर मग आमचे गावाकडचे मित्र जे इथं जॉईन झालेले आहेत माझ्यासोबतच, गायकवाड सर, तर ते येत आहेत केक घेऊन आणि इथून जवळच आहे. तर आम्ही आलेलो आहे त्या ठिकाणी, बघू शकता अनन्या हॉटेल. त्या ठिकाणी अस्मिता खेळते, जाऊया आपण अस्मिताकडे. कसं लुक वाटतं मित्रांनो?
ए, मजा वाटते का तुला? हा, काय?
त्यांना अगं मी बोलले होते, त्यांचं काही लक्षात नसेल एखाद वेळेस.
काय?
विसरून गेला.
हा.
हळू.
ए मागचं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की गायकवाड सर येणार आहे, तर हे बघा गायकवाड सर, हाय करा.
हाय.
गायकवाड मॅडम, कावेरी आणि अस्मिता. आम्ही आता केक कापण्याची तयारी चालू आहे आणि काडीपेटीची ऑर्डर दिलेली आहे मेणबत्ती पेटवण्यासाठी. <laughs> हां, ते फक्त ठेवायचं मॅडम.
असं त्यामध्ये
तर हे वाढदिवसासाठी आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि ते आवर्जून उपस्थित झाले, त्याबद्दल दोघांचं पण मनापासून धन्यवाद.
थांब थांब,
कावेरी, तुला काय बोलायचं आहे का?
5 मिनिटं, 5 मिनिटं. काय, thank you.
<laughs> Thank you म्हणायचं. हां, अशी तुला काय म्हणायचं आहे?
Happy birthday.
कोणाला?
मम्मा. हा? हा?
माझ्या मामीला हॅपी बर्थडे.
मम्माला का? हां,
Cake cake cake.
मम्माचं केक बघ कावेरी.
मग मग
हे बघ, हॅपी बर्थडे मम्मा.
बर्थडे गर्ल.
हे खाली फेकू का? ते दिसतंय का?
नाही.
Happy birthday to you. Happy birthday dear Kaveri.
Happy birthday to you, many many happy returns of the day.
Thank you Kaveri madam.
Kaveri madam का? कावेरीला वाढदिवसाच्या खूप खूप.
Cake direct सरकून गेला. हा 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 हा, तुला पण
हा.
ए अरे, अस्मिता राहिली.
द्या द्या द्या.
फोटो काढ त्यातच.
हा, ओके.
आला का?
हा.
आशूला पण.
आशूचं पण काढा.
आशू, मामांकडे बघ.
हम्म.
हे झालं बर्फाने ना.
बर्फाने. हा,
हा.
आशू, हॅपी बर्थडे <laughs> तिला.
मग खायला लागली. ए, तू खायला का?
बंद करा आता.
अरे बापरे, आणला का आशू? आशू,
पप्पा
हे बघ.
पुढे गेलं ती होते.
मी फ्रेश व्हायला तुम्हाला शोधत होती का?
हा,
चला तर जेवूया.
इथं वरती बसते का? इथं मग छान जेवता येईल.
तर फायनली आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि रात्रीचे 10 वाजून 7 मिनटं झालेत. आता हे बघा गायकवाड सर आणि मॅडम कुठे गेले? मॅडम आहे बघा, मॅडम ते चालले आहेत त्यांच्या घरी आणि अस्मिता झोपलेली आहे. तर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे हा 30 तारखेला अस्मिताचा परत वाढदिवस आहे.
बर्थडे सांगा ना.
आज 26 तारीख आहे, 26 जून.
दिवस.
आणि 4 दिवसांनी परत अस्मिताचा वाढदिवस आहे. भेटूया अस्मिताच्या वाढदिवसाला. तोपर्यंत धन्यवाद आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये नंतर. Good night, bye bye.